शिवा लॅपटॉप उघडून बसलाय. कर चालू कर लॅपटॉप. सांगायची गरज पडत नाही त्याला, कारण की नेहमी बघून बघून कळून गेलं त्याला लॅपटॉप कसा ऑन करायचा ते बरं का. मित्रांनो, सकाळपासून ढगाळ वातावरण आहे बरं का. सूर्य होतं तर दिसायचं काय नाव घेत नाही आणि गरमटपणा खूप वातावरणामध्ये. ही समोरची दिसते ती आपली जुनी काळातली चिंच, शंभर दीडशे वर्षापूर्वी चिंच बरं मित्रांनो. ठीक आहे, चला पिला पहिले पिण्यासाठी म्हणजे गायींच्या पिण्यासाठी पाणी काढून घेऊ एकदा आणि बघू पुढची कामाची. मित्रांनो, दोन दिवस झालेल्या पावसामुळं ना आपलं जे उन्हाळ्याचं रोप टाकलं होतं ते बऱ्याचपैकी वाहून गेलं बरं मित्रांनो. म्हणजे काहीच राहिलं नाही होळीमध्ये. पहिले कुठं दाट एकदम दाट रोप होतं, आता काहीच राहिलं नाही. जवळपास म्हणजे कडाकडाचे म्हणजे वरती जे टेकड आहे टेकडावरती आहे रोप, पण याच्याकडे पाणी तुंबलं, पाणी वाहून आलं, तिकडून संपूर्ण ते रोप पूर्ण वाहून गेलं, खराब होऊन गेलं मित्रांनो. म्हणजे जवळपास म्हणजे मी का पंचवीस टक्के रोप वाहून गेलं आपलं, पंचवीस टक्के शि पंच्याहत्तर टक्के शिल्लक आहे अजून. पण जर असं पाऊस राहत राहत राहिला तर आहे ते पण खराब होऊन जायला बसलं, कारण का पावसापुढं कोणाला चालत नसतं, पाण्यापुढं काही करू शकत नाही आपण. सूर्यदेवताचं आगमन पण झालं आणि हलकासा पाऊस आला पण सुरू झाला मित्रांनो. बारीक बारीक पाऊस यायला लागलाय. मित्रांनो, आपण जे विहिरीवरती अक्षय कंपनी सोलर बसवलं आहे ना, एक नंबर सोलर होता. किती ढगाळ वातावरण राहू द्या, किती काही राहू द्या, <clears throat> पाण्याचा फ्लो बघत नाही तुम्ही, फुल प्रेशर पाणी मारतात वगैरे. एक नंबर क्वालिटी सोलरची अक्षय कंपनीच्या. गायींना इकडे कुठे टाकून दिले, गाई कुट्टी खाताय, आराम करेल कुट्टी खाल्ल्यानंतर एवढं. शिवा काय करतो? शिवा काय करतो? जेव करतो. कर जेव कर हं. जेव को आता झोपी करायची हं, आराम करायचा आता. मित्रांनो, वरुण राजाचं आगमन झालं बरं का. काय भाऊ का भाऊला का कटाळा काय येईना, कधी उठला कधी सुटला टाईमच नाही त्याला बरं का. कोणाला विचारत नाही, काय नाही काय नाही, मनाचा राजा झाला तो. ज्या वाटलं तेव्हा येऊन पडतो धापाधप, मोका रावकाळा करून टाकतोय. भाऊ तापला बरं का मित्रांनो, कडक कोण पडला आता. गेले पावसाचे लक्षणं दूर झाले आता, कारण ढगाळ वातावरण पूर्ण गायब होऊन गेलंय, ऊन पडलंय कारण. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, सूर्य मावळतील चाललाय. आपण इकडे कुट्टी करायचं काम चालू आहे आणि आपल्याला ट्रॅक्टरचं ना हे गिअरचे जे रबर आहे ते खराब झाले बरं का.
तर त्याने काय होतं की पावसाचं पाणी आतमध्ये गिअरबॉक्समध्ये जातं आहे, ते जर पाणी आतमध्ये गेलं तर गिअरबॉक्स खराब होण्याची शक्यता आहे. सध्यासाठी जुगाड म्हणून आपण त्याला पाणी बॉटल कट करून उलट्या टाकून देऊ, जेणेकरून पाणी आतमध्ये जाणार नाही. थोडं जुगाड करू आपण बरं मित्रांनो. पाणी बॉटल आपल्याकडे शिल्लक नाही, ताईच्या घरी जाऊ, ताईच्या घरी पाणी बॉटल आहे म्हणे, तर त्या बाटल्या घेऊन येऊ आपण तिकडनं. संध्याकाळ सूर्य मावळत्याच्या वेळेस ढगाचं वातावरण बघा तुम्ही, नक्कीच संध्याकाळी परत पाऊस आगमन होईल असं वाटायला लागलंय, कारण काळा कुट्ट ढग आहे वरती या साईडला, अंदर साईडला पूर्ण काळा कुट्ट ढग आहे. तर ठीक आहे, चला आपण ताईच्या घरून घेऊन येऊ, बाटल्या घेऊन येऊ आणि गिअरबॉक्सच्या गिअर नॉबवरती उलटं टाकून देऊ. ठीक आहे, चला असे आपण दोन रबर उलटे करून लावून दिले पाहिजे, बाटल्या लावून दिल्या. तर वरचे जे बूट्स आहे ही दाखवून दागाची तुला टेप मारून घेऊ, जेणेकरून आतमध्ये पाणी जाणार नाही. वरती कशाला चढला? चल खाली चल, उतर पटकन पटकन, लागल हळू उतर. हां हळू उतर, नाही पाडायचा, उतर खाली, नाही पाडायचा, उतर चल, उतर खाली, नाही पाडायचा तू. वरती कसा गेला तू? वरती कसा गेला? वरती कसा गेला तू? हां मग तसं उतर खाली, चाल पटकन, चाल पटकन, लय काम आहे आपल्याला. उतरला का? उतरला उतरला उतरला, चलो चल पटकन जायचं आपल्याला, चल. मित्रांनो हे आपले कांदे चांगल्यापैकी लटकले बरं का, काही काही ठिकाणी झाले पातळ झाले, म्हणजे मुळी खराब व्हायला लागली काही काही ठिकाणी. जिथे जिथे पाणी तुंबलं आहे त्या त्या ठिकाणी मुळी खराब व्हायला लागली मित्रांनो. जे टेकडावरती जे होते तो ते व्यवस्थित आहे, फक्त याच्या ठिकाणचे जिथे पाणी तुंबलं आहे पाऊस येतं ते पाण्याने खराब झाले. ते वरती काय नाही, पण खालती त्या कडाला जे न नदीच्या कडाला जिकडं जे खड्डा होतं त्या खड्ड्याकडे जाऊन बघू एकदा आपण तिकडचं काय परिस्थिती होती आणि नदीला पाणी किती, नदीच्या पाण्याची परिस्थिती बघू आपण. हे बघा मित्रांनो, हे जिकडं लवण होतं खड्ड्याची जागा, इथं थोडासा फटका बसल्यासारखा वाटतोय, कारण कांदे जास्त पिवळे पडल्यावर इकडे. त्याच्यावर जर पाऊस जर नाही आला तर व्यवस्थित राहतील, जर पाऊस झालाच तर मग एवढं काही खराब होऊन जाईल बरं का. बाकीचे कांदे व्यवस्थित लटकलेले आहे, व्यवस्थितरित्या झाले, मुळे वगैरे काही खराब वाटत नाही यांचे, कारण एक दोन कांदे उपटून बघितले आपण व्यवस्थित आहे. तर तिथे जिथं जास्त पाणी तुंबलेलं आहे लवणामध्ये, तर या ठिकाणी थोडी शंका आहे. तर बघू अजून दोन तीन दिवस पाऊस जर पावसाचं प्रमाण कसं राहतं त्याच्यावर डिपेंड करते त्या गोष्टी. जर पाऊस जास्त राहिला तर खराब होऊन जातील. नदीला किती पाणी आलं आहे ते दाखवतो तुम्हाला. इकडं आपली विहीर पण आहे, खूप गबळ झाल्यावर इकडं पहिले याला बांधकाम करणं खूप गरजेचं आहे विहिरीचं. बघू यावर्षी कांद्यानं जर साथ जर दिली तर पहिले विहिरीचं बांधकाम करून टाकू, कारण का झाडं झुडपं आणि खूप झाले इकडं आणि काटे पण खूप आहे आणि इच्छू काट्याच्या गबाळामुळं भीती वाटते इकडे जास्त बरं का. नदीचं पाणी आपलं एक या साईडनं मोठा बंधारा आहे, जे पाटाचं पाणी येतं ते या साईडने येतं इकडं. आणि आपल्या विहिरीजवळ आपला वावरात असलेला हा छोटासा केटी बंधारा बरं का, मला जवळून दाखवतो मी.
ही आपली विहीर बघा, तुडुंब भरलेली. हातानं पाणी घेतलं सर्व पाणी, पण रिस्क नाही घेऊ शकत, कारण का माती चारी साईडने ढसाळी, तर आपण पण पाण्यात आपल्याला काय पोहता येत नाही बरं. आणि हे पाणी आपण पित नाही बरं का, आपण बोरचं पाणी पितो. हे पाणी फक्त शेतीसाठी वापरतो आपण. पहिले पित होतो, आता सध्या हे पाणी पित नाही आपण. हा केटी बंधारा बघा, जो आपल्या शेताजवळ, आपल्या इकडे मक्का, हे कांदे आपले. इथं आतमध्ये सोलरचं आपलं विहिरीवर सोलर, तिथं हे सर्व पाणी पाटाचं आलेलं का पावसाचं का जास्त पाणी नाही आलं, कारण पावसाचं पाणी असतं तर हे जे शेवाळवरती तुंबलं आहे तर हे वाहून गेलं असतं. पावसानं कमी प्रमाणात पाणी आलं आहे. हे सर्व पाटाचं पाणी जे पहिलं पाटांवेळेस पहिलं सुरू सुरुवातीला पाटाला जे रोटेशन आलं तर रोटेशन आलेलं पाणी. आणि आज माझ्या मते आज माझ्या माझ्या माहितीनुसार पाटाला पाणी सोडलं गेलं आपल्या, तर दोन तीन दिवसामध्ये पण आपल्या पाटापर्यंत पाणी येऊन जाईल मित्रांनो. आणि आत्ता थोडंसं आपण मित्रांनो गळ्याचा पट्टा काढून टाकला आहे, थोडंसं रिलॅक्स वाटतंय. पट्टा लावून त्रास पण व्हायला लागला होता आणि आता थोडंसं मन मानेला फरक पण जाणवतो बरं का, कारण गोळ्या औषध आणि ट्यूबनी थोडंसं रिलॅक्स जाणवायला लागलं आता. तर अजून एक दोन दिवस आराम करू, जास्त काही वजन उचलायचं बोजा उचलायचं काम करणार नाही मानेवरती. जर बोजामुळे माने उचललं आणखी त्रास व्हायचा रिकामा, आणखी परत प्रॉब्लेम वाढायचा. त्या अनुषंगाने आपण जास्त काही रिस्क घेत नाही. तर चला जाऊ घराकडे आपण तिकडं, कारण की सूर्य मावळतीला अंधार पडायला लागला आहे आणि आपण जिकडं आहोत तिकडे सर गवळच रिस्की झोन आहे, कारण नदीच्या काठाला विचू काटायचं प्रमाण जास्त असतं, कारण काय खाली काही कळत नाही. त्या अनुषंगाने आपण पटापटा घराकडे निघू. बेडकाने उडी मारली, दचकलो आपण इकडं. आपल्या या साईडला मक्का थोडी पडलेली दिसत होती, झाडावरती जाऊन बघू आळू. गवत खूप आहे, गवळ खूप आहे झाडावरती, मुंग्याचं प्रमाण पण जास्त आहे बरं का. ठीक आहे, तसं काय वाटत नाही मक्का मक्का पडलेली म्हणून. काल घरावरून दिसत होते काही तर मग थोडंसं खड्डं वाटत होतं, पण एवढं काही नाही बरं का. कारण मागच्या वर्षी रानडुकराने खूप त्रास दिला होता, खूप मका पाडली ती. पण आता एवढं तर काय वरतून कळत नाही का मका पडली की नाही पडली, कुठं काही जाणवत नाही वरून. मग तो आज थोडं उघडकीच आहे, उद्या जर उघडकी भेटली तर उद्या मुरघास करून टाकू आपण याचा. आणि मित्रांनो घराकडे जाता जाता छोट्याशा व्लॉगला पण इथेच थांबून घेऊया. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्कीच सांगा मित्रांनो. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज थोडं फ्रेश वाटतंय तर आपले जे व्लॉग थांबणार होते ते न थांबता कंटिन्यू होतात तिथून पुढे. चला जाऊ घराकडे.